मित्रांनो, नुकत्याच झालेल्या लोकसभेत यंदा महाविकास आघाडीने महायुतीतील मोठमोठ्या विद्यमान खासदारासह केंद्रीय मंत्र्यांनाही धूळ चाटवली आहे. महाराष्ट्रात एकूण 48 जागेपैकी फक्त 17 जागेवरच महायुती आपला झेंडा फडकावू शकले. लोकसभेत आलेलं अपयश यातून बाहेर पडत ना पडत तोच महाराष्ट्रात 3 ते 4 महिन्यातच विधानसभा येत आहे. राज्यात महाविकास आघाडीचे स्ट्राईक रेट आणि विविध माध्यमांनी केलेलं सर्वेक्षण पाहता महायुतीच्या विद्यमान आमदारांना आता घाम सुटला आहे. विशेष म्हणजे राज्यातील ट्रिपल इंजिन सरकारच्या 7 मंत्र्याची आमदारकी तरी वाचेल का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महायुतीतील हे 7 मंत्री कोण आहेत ज्याच्यावर पराभवाची टांगती तलवार आहे आणि त्यांना त्यांच्याच मतदारसंघात पराभवाची धूळ चाटवणारे महाविकास आघाडीचे 7 शिलेदार कोण आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपले लाडके न्यूज चॅनल marathi katta. मित्रांनो, सध्या मंत्रिपदावर असणाऱ्या मात्र येणाऱ्या विधानसभेला डेंजर झोनमध्ये असणाऱ्या महायुतीतील 7 मंत्र्यांमध्ये पहिला नंबर जातो म्हणजे बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्या. लोकसभेचा निकाल पाहता यावेळी दादा भुसे यांच्यासाठी आमदारकी पाहिजे तेवढी सोपी होणार नाही. दादा भुसे यांचे परंपरागत विरोधक असलेले बंडू बच्छाव यंदा दादा भुसे यांना मालेगावमध्ये कडवं आव्हान उभं करू शकतात. त्या ठाकरे गटाच्या अद्वय हिरे यांनी कुठल्याही परिस्थितीत दादा भुसे यांना पाडणारच असा प्रण केला आहे. त्यामुळे दादा भुसेच्या विरोधातील राजकारणात अद्वय हिरे महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. दादा भुसे यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी, शिवसेनेची उभारलेली ताकद आणि विरोधकांनी दाखवलेली एकजुटता त्यामुळे यंदा दादा भुसे यांची आमदारकी भलतीच जड जाणार आहे असं चित्र दिसत आहे. मित्रांनो, यानंतर महायुतीचे दुसरे मंत्री आहे जे डेंजर झोनमध्ये आहेत आणि ते आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar. राष्ट्रवादी फूट पडल्यानंतर बारामती नेमकी कोणाची हा निर्णय लोकसभेला झाला. अजितदादा यांचे पत्नी सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यात लढत होती, पण बारामती लोकसभेत सुप्रियाताईने सुनेत्रा पवार यांच्या 1.5 लाखांहून अधिकचे लीड घेत त्यांचा पराभव केला आणि दाखवून दिले की बारामती ही आजही पवार साहेबाचीच आहे. सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अजितदादा ज्या बारामती विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात, म्हणजे ज्या ठिकाणी ते विद्यमान आमदार आहेत त्याच मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना तब्बल 47,000 मताचे लीड मिळालं. यावरून आपल्याला हेच कळते की उपमुख्यमंत्री पदासाठी राष्ट्रवादी पक्षात फूट पाडून एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या अजितदादाची येणाऱ्या विधानसभेला आमदारकी ही धोक्यात आली आहे. सध्याच्या घडीला पवार कुटुंबाचे 2 भाग झाले आहेत आणि बारामतीमध्ये अजितदादाचा पराभव करण्यासाठी पवार साहेब युगेंद्र पवार यांना मैदानात उतरण्याची तयारी करत आहेत आणि त्यासाठी पवार साहेब बारामतीमध्ये फिल्डिंग लावत असल्याचे सध्या चित्र दिसत आहे. त्यामुळे गेल्या लोकसभेला मुलाच्या आणि या लोकसभेला पत्नीचा पराभव झाल्यानंतर आता येणाऱ्या आमदारकीला बारामती मतदारसंघातूनच अजितदादाच्या डोक्यावर टांगती तलवार असल्याचे दिसत आहे. मित्रांनो, 7 मंत्र्यांच्या यादीतील तिसरे नाव येते ते म्हणजे शंभूराजे देसाई यांचं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे राईट हँड म्हणून ज्यांना ओळखले जाते त्या शंभूराज देसाई यांच्या पाटण विधानसभा मतदारसंघही यावेळी धोक्यात असल्याचे कळत आहे.
या मतदारसंघात देसाई गट विरुद्ध पाटणकर गट हे पारंपरिक प्रतिस्पर्धी मानले जातात. शंभूराज देसाई सरकारमध्ये राज्य उत्पादन शुल्क मंत्री तसेच साताऱ्याचे पालकमंत्री देखील आहेत. त्यामुळे त्यांनी या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी देखील आणला होता. परंतु त्याचवेळी पाटणकर यांनी नगरपंचायती जिंकत शंभूराज देसाई यांना धक्का दिला आहे. तसेच जिल्हा बँकेतही शंभूराज देसाई यांचा पराभव झाला आहे. त्यामुळे यावेळी शंभूराज देसाई यांच्यापुढे पाटणकरांचे तगडे आव्हान असणार आहे. यातच पक्ष फुटीनंतर शंभूराजेने एकनाथ शिंदेने साथ दिल्याने ते uddhav thackeray च्याही रडारवर आहेत. तसे आपले विश्वासू उमेदवार साथ देण्यासाठी पवार साहेब हे मैदानात उतरणार आहे हे निश्चित झालं आहे. थोडक्यात काय तर शंभूराज देसाई यांच्या आमदारकीला uddhav thackeray आणि पवार साहेब चांगलेच कोंडी करणार आहे असं चित्र सध्या तरी दिसत आहे. मित्रांनो, यानंतर चौथे नाव आहे ते म्हणजे छगन भुजबळ यांचं. येवला हा मतदारसंघ छगन भुजबळ यांच्याकडे आहे. राष्ट्रवादी फूट पडल्यानंतर छगन भुजबळ यांनी अजितदादांना पाठिंबा दिला. नुसता पाठिंबा दिल्यानंतर त्यांनी जाहीर सभेतून पवार साहेबांच्या विरोधात आक्रमक भाषणही केले. यामुळे ते आता पवार साहेबांच्याही चांगल्याच रडारवर आहेत. येवला मतदारसंघाचा इतिहास पाहता तो कायमच sharad pawar राहिला आहे. याशिवाय मनोज जरांगे पाटील यांना अंगावर घेणेही भुजबळांना महागात पडू शकते. मराठा आरक्षण विरोधी भूमिकेमुळे भुजबळांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावं लागू शकते. मनोज जरांगे पाटील यांनी तर छगन भुजबळांना येवला मतदारसंघातून पाडणारच अशी थेट भिडण्याची भाषा बोलून दाखवली आहे. त्यामुळे येवलात मनोज जरांगे फॅक्टर प्लस पवार साहेबांची ताकद भुजबळच्या अंगलटी येऊ शकते. यानंतर पाचवे राज्याचे मंत्री साहेब आहेत ते म्हणजे devendra fadnavis. devendra fadnavis राज्याच्या राजकारणाला आणि भाजप पक्षाला दिशा दाखवण्याचे काम करतात. तसे महाराष्ट्र राज्याचे एक प्रतिष्ठित नेते म्हणून ज्यांची ओळख आहे त्याच उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघ हा डेंजर झोनमध्ये आला आहे. एक दोन वेळा नाही तर मित्रांनो सलग 5 वेळा devendra fadnavis याच मतदारसंघातून मोठ्या दिमाखात निवडून येत असले तरीही सध्याची परिस्थिती पूर्णतः वेगळी आहे. लोकसभा निवडणुकीत विदर्भात भाजपने चांगलाच मार खाल्ला आहे. हक्काच्या बालेकिल्ल्यातील नितीन गडकरी यांना खासदारकीला जेमतेम 33,000 मताचे लीड मिळालं होतं. त्यामुळे विधानसभेला भाजपला डॅमेज करायचं असेल तर devendra fadnavis यांना त्यांच्याच मतदारसंघात रोखण्याचा डाव विदर्भातील काँग्रेस नेत्याकडून केला जाऊ शकतो. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, नागपूर मतदारसंघातील काँग्रेसचे दिग्गज नेते सुनील केदार आणि विकास ठाकरे यांनी तगडा उमेदवार मैदानात उतरवला तर devendra fadnavis यांना त्यांच्याच मतदारसंघात गुलाल उधळण्यासाठी यंदा बरीच धडपड करावी लागेल असं चित्र सध्या तरी आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, या यादीतले सहावे नाव आहे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्या. गावित यांच्यासाठी यंदा आमदारकीचे मैदान वाटतं तितकं सोपं होणार नाही. असं पाहायला गेलं तर नंदुरबार जिल्ह्यावर अनेक वर्षापासून गावित परिवाराचे वर्चस्व आहे. परंतु या वर्चस्वाला खऱ्या अर्थाने लोकसभा निवडणुकीपासून हादरे बसायला सुरुवात झाली आहे. माजी खासदार हिना गावित लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आता आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांची दुसरी मुलगी सुप्रिया गावित यांचे जिल्हा परिषद अध्यक्षपद देखील धोक्यात आलं आहे.
याचे कारण म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील संपूर्ण सत्ता केंद्र गावित परिवाराकडे एकवटल्याने त्यांच्या विरोधात स्वपक्षातील अनेक जण नाराज आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत नाराज मंडळीने उघडपणे काँग्रेस उमेदवाराची साथ दिली होती. हीच परिस्थिती विधानसभा निवडणुकीत कायम राहिल्यास विजयकुमार गावित यांची आमदारकी सर्वात जास्त डेंजर झोनमध्ये आहे असं म्हटलं तरी नवल वाटणार नाही. मित्रांनो, यानंतर सातवे आणि शेवटचे मंत्री साहेब आहेत राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील. चंद्रकांत पाटील हे कोथरूडचे विद्यमान आमदार आहेत, पण यांच्या कोथरूड विधानसभा मतदारसंघावर भाजपचे माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी दावा केल्याने पक्षांतर्गत विरोधाला चंद्रकांत पाटील यांना सामोरे जावे लागू शकते. बालवडकर यांनी कोथरूड मतदारसंघात जनसंपर्क कार्यालय काढले असून शहरात होम मिनिस्टर लाडकी बहीण योजनेची माहिती सांगणारे रथ फिरवत मतदारसंघात चांगले सक्रिय झाले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजपच्या कोथरूडच्या जागेसाठी बंड होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे आणि असं झाल्यास महाविकास आघाडी आपला डाव साधतील आणि त्यामुळे यंदाची आमदारकीची लढाई ही चंद्रकांत पाटील यांच्यासाठी पाहिजे तेवढी सोपी होणार नाही. मित्रांनो, हे आहेत महायुतीतील 7 विद्यमान मंत्री ज्याचे मंत्रिपद तर खूप लांबची गोष्ट आहे, पण येणाऱ्या विधानसभेला या मंत्रीचे आमदारकी धोक्यात आली आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, येणाऱ्या विधानसभेला 7पैकी किती मंत्री निवडून येऊ शकतात आणि कोणाला यावेळी पराभवाचा सामना करावा लागू शकतो? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.